दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ कामगार संघटना आणि संघ व्यवस्थापन यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ प्रकल्प, गोकुळ शिरगाव येथे 1 मे कामगार दिन व Maharashtra दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे युवा साहित्यिक व सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड उमेश सूर्यवंशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बोलताना कॉम्रेड उमेश सूर्यवंशी म्हणाले की, Maharashtra राज्याच्या स्थापनेत व मुंबई शहराच्या जडणघडणीमध्ये कामगारांनी अतुलनीय योगदान दिले आहे. गोकुळ दूध संघाने सामाजिक बांधिलकी जपली असून या सगळ्याचे श्रेय गोकुळ दूध संघाशी संलग्न असणारे दूध उत्पादक शेतकरी, दूध संस्था, वाहतूकदार व सर्वात महत्त्वाचे म्हणजे गोकुळचा कर्मचारी वर्गाचे आहे. कामगारांनी त्यांचे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडून संस्था वाढीसाठी प्रयत्न करावे, असे मत युवा साहित्यिक व सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड उमेश सूर्यवंशी यांनी व्यक्त केले. कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले यांच्या हस्ते युवा साहित्यिक व सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड उमेश सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक कॉम्रेड संदेश पाटील यांनी केले, तर आभार कॉम्रेड शाहीर सदाशिव निकम यांनी मानले. यावेळी कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, महाव्यवस्थापक dairy Anil Chaudhari, board secretary Pradeep Patil, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, व्यवस्थापक खरेदी मोळक, विभाग प्रमुख स्टोअर सुनील कारंडे, संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड सदाशिव निकम, अध्यक्ष comrade Malhar Patil, comrade V D. Patil, comrade Laxman Patil, comrade Ashok Punekar, comrade Datta Bachche, comrade Sandesh Patil, comrade Sambhaji Shelar, comrade Laxman Adhav, comrade Yogesh Chougale, comrade Krishna Chougale व संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.